आणि ते संविधान बदलायचं तर मोठ पॉईंट आहे त्यांचा आता पण साहेब फार चांगले व्यक्तिमत्व ताई आज मॉर्निंग वॉकला आलेला आहात सोलापूरकरांसोबत संवाद साधत आहात वेगवेगळे पद्धतीने आपण संवाद साधता मुद्दाच बोलावच्या खरं तर माझे माझा संवाद साधणं हे वर्षभर चालूच असतं गेले पंधरा वर्ष मी संवाद साधते लोकांशी आणि आज मला मॉर्निंग वॉकला इथे सगळ्यांनी बोलवलं गद्दमजीनी गंजीजींनी ह्या ठिकाणी मला इन्व्हिटेशन दिलं आणि मी सगळ्यांना मला भेटायचा आशीर्वादाचा आशीर्वाद घ्यायचा ची संधी मिळाली एक युद्ध लढत आहे ही लढाई फक्त माझी नाही आपल्या सगळ्यांची आहे है, ह्यांची आहे है। हे शहरात राहतात हे त्रस्त आहेत या महापालिकेत ज्याच्या बाहेर आपण उभे आहोत त्या महापालिकेत अजून दोन वर्षं झाली इलेक्शन्स नाही आहेत प्रशासक नेमले गेले आहेत आणि त्यामुळे सगळा कारभार भोंगळ कारभार चालला आहे आज पाण्या पाणी पण इतकं विस्कळीत आहे सोलापूर शहरात आठ आठ दिवसाआड पाणी येतं आणि जे येतं ते पण घाण पाणी येतं पिवळ्या रंगाचं येतं काही ठिकाणी हद्दवार असेल आमचा पूर्व भाग असेल तिथे रात्री एक दोनला पाणी सोडतात आणि एकंदरीत शहरात पण पन... कोणाकडे बघावं काय आत्ताचे ग्रहस्थ म्हणाले आमची ड्रेनेज लाईन झाली नाही आहे ते दक्षिण त्या ठिकाणी राहतात कारण का प्रशासकच का आहे आणि नगरसेवकच नाही आहेत निधी नाही आहे झोनमध्ये कोणी नाही आहे तर एकंदरीत हे सगळे प्रश्न किंवा सोलापूर शहरातला जो रोजगाराचा जो प्रश्न आहे विमानसेवेचा प्रश्न आहे विमा अजून ह्यांचं ऑफ आणि लँडिंग होतच आहे ज्या घाई गडबडीत ती चिमणी पाडलेली आपल्याला वाटलेलं की विमान दुसऱ्या दिवशी लँड होईल पण तेव्हा मी चॅलेंज दिलेला की सहा महिन्यात विमान ह्यांना जमणार नाही आहे आज सातवा महिना चालू आहे आणि विमान विमानसेवा सोलापुरात सुरू झाली नाही आहे ही शोकांतिका आहे आणि अनेक असे प्रश्न आहेत आज रिक्षा बघतो आपण रिक्षामध्ये दहा दहा लोक लहान मुलं कोंबली जातात कारण का महानगरपालिकेच्या बसेस पण ह्या ठिकाणी कार्यरत नाही आहेत तर हे सगळे ह्या सगळे विषय घेऊन मी इलेक्शन लढत आहे आणि गेले दहा वर्ष जे काही आश्वासनं आपल्याला भाजपकडून मिळालेली ती काही त्याची पूर्तता होऊ शकली नाही नवख्या लोकांना आणलं सत्ता दिली त्यांना कळलं नाही पार्लमेंटमध्ये जाणं ही किती सुवर्ण संधी असते पण त्या संधीचं सोनं नाही करू शकले दोन्ही खासदार एवढं मोठं काम ते आपण लोकशाहीच्या मंदिरात जातो आणि आज कालच त्यांच्या भाजपच्या खासदारांकडून संविधान बदलण्याचं ऑन रेकॉर्ड दोघांनी स्पीचेस दिले की आम्हाला संविधान बदलायचं आहे त्यासाठी राज्यसभेत मेजॉरिटी म्हणजे हे जर आपल्या देशात होत असेल आणि तरी जर कोण भाजपला मतदान करत असेल तर ते शॉकिंग शोकांतिक आहे म्हणून कृपया असं होऊ देऊ नका बाबासाहेबांनी दिलेलं संविधान बदलायचा जर कट कारस्थान जर कोण करत असेल तर आपण लोकशाही राहणार नाही यापुढे आणि तो आपला सगळ्यांचा म्हणजे शेतकऱ्यांचा त्या ठिकाणी अंत तर बघत आहेत कारण का दुष्काळ परिस्थिती आहे शेतकऱ्यांना पीक विमा नाही आहे पाणी नाही आहे वीस रुपयाच्या चपल्यावर दीडशे रुपये जी पन्नास रुपयाच्या चपल्यावर दीडशे रुपये जी एस टी लादली जाते कांदा मार्केट यार्डमध्ये सरळ सडत पडला आहे तर मला सांगा काय काम केलं मागच्या दहा वर्षात आणि असं आणि ज्या थाटामाटात तुम्ही येता था, आणि सगळ्यात जे पंतप्रधान म्हणतात की प्रत्येकाच्या खात्यात मी पंधरा लाख जमा करू शकतो त्यांच्याकडून एवढी कामाची अपेक्षा असते आणि जेव्हा ते काही करत नाही तेव्हा तो घाव खूप जास्त डीप होतो आणि तेच एकंदरीत करले लोकांचा वापर फक्त सत्तेत आणण्यासाठी केला गेला आहे पण आता लोक फसणार नाहीत त्यांचा विश्वासघात केला गेला आहे पण आता लोक फसणार नाहीत आणि मला असं वाटतं तर लोक योग्य तो निर्णय घ्या प्रणिती शिंदे या माझ्या मोठ्या भगिणी आहेत अशा पद्धतीचं वक्तव्य काही वेळापूर्वीच आपले लहान बंधू राम सातपुते यांनी केलेलं आहे त्यांच्यावरती त्यांना घाबरायची गरज नाही काही दिवसापूर्वी आपण म्हटलं होतं की चरित्र हनन करण्या पद्धतीचं हे तुम्ही तुम्ही बघा नेहमी जेव्हा भाजपचे उमेदवार कुठेही असतात ते नेहमी जो मुद्दा आहे त्या मुद्द्याकडे मुद्दा न घेता वळून डायव्हर्ट करून दुसऱ्या मुद्दे आणून लोकांना प्रवृत्त करण्याचा प्रयत्न करत असतात आमची सोलापूरची लोक ही सुज्ञ आहेत हुशार आहेत तुम्ही इथे येऊन आमच्यामध्ये डिस्टर्ब करू नका आणि मुद्द्यावर बोला की मागच्या दहा वर्ष आपल्याला मोठ्या बहिणीचा दर्जा दिलेला आहे त्यांनी आपण स्वीकार मी सगळ्यांचीच बहीण आहे काय केलं असं आपण म्हणाला तर विरोधकांकडून ओपन चॅलेंज देण्यात आले आपल्याला की दहा वर्षात काय केलं मोदी सरकारने ते, या ते मी त्यांना चॅलेंज दिलाय त्यांनी मला नाही दिलाय मी कॅम्पेन लॉन्च केली की मुद्द्याचं बोलला हो। शंभर टक्के तयार आहे कधी द्या तुम्ही द्या वेळ माझ्या मी इकडचीच आहे मी इकडचीच आहे मी अवेलेबल आहे ट्वेंटी फोर सेव्हन थँक्यू